भावार प्रणाम मराठीचा.
बरं मधुरा, दोघांनी दोघांनी सांग, दोघांनी मिळून म्हणा. तो कसं तोंड दाबतोय शिवांश.
तू अस्मिता किती तू अभिमान मराठीचा, तू शिवबाचा मावळाजी.
शिवांचं शिवाजी महाराजांच्या विषयी खूप प्रेम आहे.
श्वासात
तो त्याने स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका 2-3 वेळा पाहिलेली आहे. शिवांशा.
कैवारी जी. झालं, संपलं.
बस.
नमस्कार मित्रांनो, मी मधुरा आणि हा माझा छोटा भाऊ शिवांश. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
तर आज आम्ही खूप जास्त धमाकेदार काहीतरी व्हिडिओ दाखवणार आहेत. तर आज आम्ही करणार आहे टेबल बोलणार आहे. हे ही ती
सम्स वगैरे सॉल्व्ह करणार आहोत. आणि हा आहे पार्ट 2. तुम्ही पार्ट 1 पाहिलं असेल, मम्मी बोललेली की त्यात मी जनरल नॉलेजची क्वेश्चन्स विचारणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये पार्ट 2 आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर या व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, हे आज ह्यांनी सुट्टी घेतली आणि हे दोघंजण खेळत होते, एकमेकांना सम्स वगैरे देत होते, गणित वगैरे एकमेकांना सोडवायला देत होते. तर म्हटलं चला तर आपण एक मस्त असा ह्यांचा व्हिडिओ काढूया.
तर मित्रांनो, आज आम्ही घेणार आहे टेबल. तर सगळ्यात पहिले सुरुवात होते
नाही, पहिला मम्मी.
Ladies first.
Mummy ठरवणार, बोल मम्मी.
तर ह्यांना गणितं दिली होती, 3 गणितं दिली होती तिघांना पण, दोघांना पण 3-3 गणितं दिली होती.
सेम.
तर त्यापैकी आता कोण व्यवस्थित सोडवत आहे, परफेक्ट सोडवत आहे, तर ते आपण बघूया.
तर मित्रांनो, मी माझी जागा तिकडे
नाही, जागा सोडायची नाही करत.
मम्मी.
बघून घेणार.
<laughs> कोण कुणाचं बघायचं नाही, कोण नाही नाही, कोण कुणाचं बघत
नाही, डायरेक्ट डायरेक्ट असे ना असं बघून घेणार यार.
नाही बघत.
खरं सांगतो यार.
तुझं तू सोड, तुझं तू सोड.
हे बघ, ही मम्मीने आम्हाला वेगळी, ही मम्मीने आम्हाला 2 डायरीज दिले, ती अशी सेम डायरी आहे.
हे जागा नाही हलवायची.
मित्रांनो, एक मिनिट.
अरे काय यार याचं?
तर आता मी ह्या छोट्या छोट्या 2 डायरी आहेत, बघू शकता. तर ह्याच्यामध्ये दोघांना 3-3 गणितं दिली ती. तर आता ही कशी सोडवत आहेत ते बघूया आपण. तर शिवांश, तुला एक वही आणि हे तुला एक वही. तर त्याच्या वहीमध्ये पाठीमागच्या पेजमध्ये 3 तुम्हाला गणितं दिली होती, ती मला सोडवून दाखवायची.
ओके, तर हे
हो का, हे.
हां, दिसत आहेत का? हां, दिसत आहेत 3-3 गणितं. तर सोडवा, सॉल्व करायचं.
आम्हाला मम्मा, तुम्हाला किती मिनिट देणार आहे?
असं काय नाही,
काय नाही.
म्हणजे किती पण हुशार.
पण पटपट आवरायचं.
बरोबर जे तिन्हीच्या तिन्ही गणितं बरोबर आहे तिली, तर तो ह्या व्हिडिओचा विनर असेल.
थांब थांब, तू 3, 2, 1 स्टार्ट बोल.
हां, 3, 2, 1 स्टार्ट. तर शिवांश जरा जास्तच मस्तीखोर आहे, मधुरा शांत आहे. तर आता ह्यातलं कोण हुशार आहे बघूया आपण. कसे सोड, कोण चिटिंग करते बघ, कोण कोणाचं बघून लिहिणार नाही तसे, पण मधुराचा काय भरोसा नाही.
ए yes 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 oopsie.
<laughs> तर एक गोष्ट सांगायला अतिशय आनंद होतोय की मधुराला मराठी, हिंदी, मॅथ्स ह्या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडलेत.
पायकीचं पायकी.
तर कालच मॅमने सांगितले. बाकीच्या विषयाचे अजून काही समजले नाहीत. तर 40 मार्काचा पेपर होता, तर आउट ऑफ 40 पडलेत तीन विषयात. आणि 10 मार्काची टेस्ट असते त्यांची ओरल म्हणून, तर त्याच्यामध्ये पण 10पैकी 10 पडलेत, म्हणजे 50पैकी 50 तिन्ही विषयातून पडलेत.
आणि मग ते टेस्ट म्हणजे
बाकी काही विषयाचे अजून काही समजले नाहीत.
समज.
तर आज मॅडम काय स्कूलला गेलेच नाही, त्यामुळे आज स्कूलमध्ये काय झाले हे काय माहिती नाही.
मॅडम आणि सर.
<laughs>
<laughs>
मला सॉल्व तरी करते.
मांडी घालून बस. तर मराठी हिंदी विषय काय आपला भाषा विषय आहे, त्यामुळे त्याच्यात तर पडायलाच हवेत. आणि गणितात काय मी सॉल्व करून घेते, त्यांचा अभ्यास वगैरे करून घेते.
माझे एक सम सॉल्व झाला.
आणि गणितात ऑलरेडीच मधुरा हुशार आहे, शिवांश पण हुशार आहे.
हुशार आहे. हाय म्हणजे आहे, पण मम्मी का टॉपर नाहीये.
तर हा, मला गणित छान येतं, गणित मी छान सोडवते, मला जमतात पण छान गणित.
<laughs>
त्यामुळे मला मुलांना पण सोडवायला शिकवायला वगैरे सोपं पडतं, इझी पडतं मला शिकवायला.
यार मम्मी, मला स्पेस नाही. मी छोटूस मम्मा, मी छोटूस प्लस काढतोय.
ॲडजस्टमेंट कर.
हा, छोटूस प्लस काढतोय.
तर आता बघूया हे गणित कसे सोडवत आहेत. शिवांचा टेबल आहे. 6 6 6 12 6 3 18 6 4 24 6 5 30 6 6 30 6 7 42 6 8 48 6 9 54 6 10 60. Very good. तर या राऊंडमध्ये दोघंही विनर ठरला आहात, शाबास.
तर मित्रांनो, आपण भेटूया दुसऱ्या राऊंड मध्ये.
तर आता तिसरा राऊंड असणार आहे आपला.
ये
मांडी घालून बस.
तर आता आपल्या पहिल्या राऊंडमध्ये मी विनर होती आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आम्ही दोघंही विनर आहे.
टाय
काय झाली?
हा, मग हे राऊंड तर हा राऊंड तर टाय झाला. मग मला भेटले 2 पॉईंट आणि शिवांशला भेटले 1 पॉईंट. आता पाहूया आपले टोटल मिळून 5 राऊंड असणार आहे. तर त्या 5 राऊंडमध्ये कोणाला 5 पैकी 5 पॉईंट भेटत आहेत, तर हे आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल असतं. व्हिडिओ एंड पर्यंत पाहता. चला भेटूया राऊंड 3 मध्ये.
घ्या डिश.
तर आपला दुसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय? मधुरा.
जिजाऊ बाई, जिजाऊ माता.
जिजाऊ माता. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय? शिवांश.
येसुबाई.
छत्रपती संभाजी महाराजांना किती किती मुलं होती? मधुरा.
तीन मुले होती, दोन मुली आणि एक मुलगा होता.
बरं, मुलींची नावं काय?
रानो, रानोक्का.
रानू अक्का बहीण होती.
अरे हा, हे मुलाचं नाव आहे
शाहू.
शाहू, शाहू. आणि मुलींची नाव तर म्हणजे नाही, मी ऐकले पण नाही त्यांची नाव. फक्त शाहू महाराज होते ना, इतकंच माहिती. आणि त्या दोन बहिणी.
शिवाजी महाराजांना किती बहिणी होत्या? नाही, शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना किती बहिणी होत्या?
त्यांना खरं तर खूप बहिणी होत्या, 16 होत्या. हा, 16 बहिणी होत्या ना.
सख्या बहिणी सांग.
सख्या बहिणी तर एकच होती ना.
रानू अक्का एक होती.
हा, आणि अजून एक होती, रानू अक्का एक होती.
अजून एक होती. शिवांश.
परत नाही मला म्हणजे.
बरं, शिवाजी महाराजांच्या विषयी काय एखादं सॉन्ग येतं?
हा.
तर म्हणून दाखव.
तर हे एक मी दोन सॉन्ग सांगणार आहे, एक सॅडवाला आणि एक ताकदवरवाला, धाडस याचं. तर पहिला
शिस्तीत म्हणून दाखव. हां, म्हण.
म्हणजे Shivaji महाराजांचं एक सांगेल आमचं संभाजी महाराजांचं एक सांगेल.
पहिला sad शोधू कुठर, गाऊ कसार, मीच स्वतःला पाहू कसार, या मावळातून मावळीतून कधीच गेला र
माझा राजा र,
माझ्या शिवबार, माझा राजा र, माझ्या शिवबार, शोधू कुठर, जाऊ कसार, मीच स्वतःला पाहू कसार.